विधानसभेत दारुण पराभव झाल्यानंतर आता महाविकास आघाडीतील पक्षांकडून पालिका निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. पण अशातच दुसरीकडे मात्र मविआत फूट पडणार अशा चर्चा सुरू झाल्यात. विधानसभेतील पराभवाच्या कारणामुळे महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेच्या जागा वाटपात मविआकडून चांगलाच घोळ झाला होता आणि हाच मुद्दा आता धरून मविआमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. नेमकं असं काय घडलं ज्यामुळे मविआत फूट पडण्याची शक्यता दिसून येते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडीमधील नाराजी दिसायला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावेळी जो घोळ झाला आणि उशीर लागला त्याचं खापर आता एकमेकांवर फोडण्यात येतंय. आता महाविकास आघाडीमधला हा वाद एवढा चव्हाट्यावर आलाय की मविआ फुटते की काय अशा चर्चा सुरू झाल्यात. पण मविआ फुटीच्या चर्चांना सुरुवात झाली ती अमोल कोल्हे यांच्या वक्तव्यापासून. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची गुरुवारी एक बैठक पार पडली. या बैठकीत अमोल कोल्हे यांनी महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा उल्लेख करताना थेट शिवसेना आणि काँग्रेस पक्षावर टीका केली होती. काँग्रेस पक्षाची मोडलेली पाठ अजूनही सरळ व्हायला तयार नसून उद्धव ठाकरे यांचा पक्ष अजूनही झोपेतून जागा झाला नाहीये असं कोल्हे म्हणाले आणि इथूनच मविआमध्ये आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. खासदार कोल्हे यांच्या या वक्तव्याला काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं. जागा वाटपात घालवलेला वेळ आणि विभागवार उमेदवारांची निवड करताना झालेला घोळ या दोन्ही प्रमुख कारणांमुळे विधानसभेला महाविकास आघाडीचा पराभव झाला असं वडेट्टीवार म्हणाले. यासोबतच वडेट्टीवार यांनी एक प्रश्न उपस्थित केला, जागा वाटपात एवढा वेळ घेणं हे षडयंत्र होतं का असं वडेट्टीवार म्हणाले. सोबतच अमोल कोल्हे यांनी देखील स्वतःच्या पक्षाकडे लक्ष देऊन आम्हाला कमी सल्ले द्यावं असं देखील वडेट्टीवार म्हणाले. या सगळ्यात काँग्रेसने पुढाकार घ्यावा असा सल्ला संजय राऊतांनी दिलाय. राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी तुटली तर ती पुन्हा एकत्र येऊ शकणार नाही असं राऊत म्हणाले. एकीकडे मविआमध्ये हे आरोप प्रत्यारोप सुरू असताना sharad pawar मात्र नाराज असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये समन्वयाचा अभाव असल्यानं sharad pawar नाराज असल्याचं सांगितलं जातंय. कारण जागा वाटपाचा मुद्दा असू द्यात किंवा मग मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याचा विषय असू द्यात, विधानसभेवेळी मविआच्या बैठकांमध्ये कधीच एकमत झालं नाही आणि यामुळेच महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं महाविकास आघाडीतील नेत्यांनीच मान्य केलं. मागील 1.5 महिन्यात महाविकास आघाडीची राज्यस्तरावर एकही बैठक झाली नाही. प्रत्येक पक्ष हा आता चिंतन करतोय आणि बैठका देखील घेतोय. त्यातच ठाकरे यांची शिवसेना आगामी महापालिका निवडणुकांमध्ये स्वबळाचा नारा देते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये एकजूट आणि समन्वय हा निकालानंतर कुठेही दिसत नसल्याचं चालू घडामोडींवरून स्पष्ट होतंय. आणि यामुळेच ज्यांनी महाविकास आघाडीची मोट बांधली असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar नाराज आहेत. काही दिवसांपूर्वी sharad pawar आणि संजय राऊत यांनी महायुतीचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुकही केलं होतं. विधानसभेत संघानं रणनीती ठरवली होती, त्यामुळे महायुतीला चांगलं यश मिळालं. यासोबतच महायुतीने लोकसभेतील पराभव हा गांभीर्यानं घेतला होता, पण आपण मात्र गाफील राहिलो असं म्हणत त्यांनी मविआचेच कानही टोचले.
sharad pawar यांनी RSS बद्दल केलेलं हे वक्तव्य आणि त्यांनी महायुतीसोबत वाढवलेली जवळीक पाहता sharad pawar महायुतीसोबत जाणार आणि दोन्ही पवार पुन्हा एकत्र येणार असं बोललं जातंय. दोन्ही पवार पुन्हा एकत्र येतील असं बोललं जाण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे शरद पवारांच्या पक्षात असलेले नेते आता पवारांची साथ सोडणार अशी होत असलेली चर्चा. काही दिवसांपूर्वी खासदार अमर काळे यांनी मोठा दावा केला. सोनिया दुहान यांच्याकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 7 खासदारांना संपर्क साधण्यात आल्याचं ते म्हणाले. याबाबत सुप्रिया सुळेंना देखील सांगितलं असल्याचं देखील काळे म्हणाले. यामुळे sharad pawar महायुतीसोबत जाऊन सत्तेत बसतील की कमकुवत झालेल्या महाविकास आघाडीला बळ देत मजबूत करतील, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.